तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहेत ते म्हणजे महालक्ष्मीला. जसं आपल्याला सर्वांना माहितीच आहे की महालक्ष्मीला यात्रा चालू आहे. तर आता आपले मित्र म्हणजे कुशल, प्रतीकदादा व ओम आता आपण निघत आहे ते म्हणजे महालक्ष्मीसाठी. आता आपण CNG वगैरे टाकून घेऊया व आता चिन्मयच्या घरी जाऊन मग चिन्मयला पिक करून निघूया. Yes, घरी तर जायला लागेलच दादा, घरी जायला लागेलच ना तिला घ्यायला. येईल बोईसरवरून सर्व काय मग सामान वगैरे घेऊन ऑलमोस्ट आता महालक्ष्मीला निघूया. चला.
सामानाची डिटेल.
सामानाची डिटेल आहे ना ती कुशल
डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये.
मित्र म्हणजे चिन्मय.
આવ્યો આવ્યો હું આવ્યો દીકરા.
आला ना?
આવ્યો હું આવ્યો. आम्ही आपण साल्या महालक्ष्मी साल्या.
तर आता आम्ही निघत आहे. काय बोलतोस?
महालक्ष्मी साल्या जमवाशी.
जमवाशी. काय बोलतो तुला?
हा.
तुला यायला काही त्रास वगैरे नाही झाला ना?
मला कसा त्रास होईल?
अरे पण आज अरे
मला त्रास नाही होत. आमच्यामध्ये VIP माणूस तूच आहे, तुला त्रास होतो.
अरे पण मी काय तुला बोलतो, आज तू क्रिकेट वगैरे खेळत होता तर तुला त्रास वगैरे?
त्रास म्हणजे क्रिकेट खेळला, बॉलत नाही दिसले.
बोलत नाही का दिसला?
बॉलत नाही दिसला, सर्व बॉल सुटून गेले.
पहिल्याच राऊंड हरले का?
मला पैसे कोणी मारले का मला कट झाले?
आले आले, पैसे आले. तर चला आता आपण निघूया ऑन the way. तर वाजलेले आहेत ते म्हणजे 6:45. तर 8 वाजेपर्यंत ट्राय करूया तिकडे पोचायचं.
आलेले आहेत आपल्या जत्रेमध्ये. आता आम्ही सर्व राईड्स करणार आहेत. व आपल्याला मी सर्व राईड्स सुद्धा दाखवतो. चला दादा. हो, चला तर आता आपण राईड्स करूया व थोड्याच वेळात निघूया. म्हणजे आपल्या आता आपण आकाश पाळणा राईड करायला जात आहे. सर्व मित्र रेडी आहेत. कुशल, ओम रेडी? चिन्मय भाई, हा बघ गाणा. दादा रेडी?
लिव्हर झाला खेचला.
लहान लहान मुलांचं तिकीट लागत नाही. चला लवकर, काढा तिकीट, फाडा तिकीट, इथून भेटते तिकीट.
आणि आता हे पूर्ण स्टॉल सर्व काय बंद झालेले आहेत. म्हणजे फक्त आकाश पाळणा झाला. वाकडा.
तुझ्यामुळे 1.5 तास गेलेत आमचे.
2 तास थांबले आणि पाळणा वगैरे काय भेटला नाही आणि आता आम्ही घरी चाललेत. तर आता आपल्याला मी घरी जाऊन भेटतो. तर चला, एन्जॉय वगैरे केला, बट तो मागची राईड आपण किती 1.5 तास थांबले. साईराम साईराम. काय गेला, खूप मजा केली, सर्व काय केलं. आणि आता मॅजिकला जायचंय खरंच.
मेरी जान कभी बाहों को दीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए.
जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.